नमस्कार, V M P news अकोलेमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत विसडम द इंटरनॅशनल स्कूल, शिवाजीनगर या ठिकाणी. आज या ठिकाणी पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा होतोय. सुभेदार भास्कर तळेकर मेजर यांच्या हस्ते आजचा हा प्रजासत्ताक दिनाचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर यावेळी विविध क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचं मेडल आणि प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते कौतुक करण्यात आलं. त्याचबरोबर विविध विद्यार्थ्यांनी आपली मनोगतही यावेळेला व्यक्त केली. त्याचबरोबर लेझिम, डान्स यांनीही सर्व पालकांची मने जिंकली. प्रभात फेरीही सकाळी काढण्यात आली होती.
घर कब आओगे, घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है.
जय जवान, जय जवान, वंदे वंदे वंदे.